नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे mahadbt Farmer अंतर्गत बी बियाणेकरिता अर्ज सुरू झाले आहे. तर याकरता दोन हजार चोवीसमध्ये अर्ज कसा करायचा, नोंदणी कशी करायची, त्यानंतर नोंदणी केल्यानंतर जे शेतकऱ्याची डिटेल्स आहे ती कशी फिल करायची, त्यानंतर तुमची जे शेतीची डिटेल्स आहेत ते सुद्धा कशी फिल करायची, याची ए टू झेड माहिती आपण आज ह्या व्हिडिओ पाहणार आहे. तर नोंदणी करण्यापासून तर रजिस्ट्रेशन, तुमचे जे पेमेंट आहे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला बियाणे कुठून मिळतील यापर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ थोडा लांब होईल पण तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि यामध्ये तुम्हाला हा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला ज्या काही स्कीम असतील mahadbt अंतर्गत त्याचा लाभ कसा घ्यायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमधून मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर अर्ज करण्याकरता तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे mahadbt Farmer. Mahadbt Farmer search केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर ही फर्स्टची लिंक आहे, या फर्स्ट लिंकवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही जर आधीच नोंदणी केली असेल तर तुम्हाला इथे वापरकर्ता I D किंवा तुमचा जो पण आधार नंबर असेल आधार नंबर टाकून तुम्हाला इथे तुमचं लॉग इन ओपन करता येईल. जर तुम्ही आधी नोंदणी केली नसेल तर तुम्हाला नवीन नोंदणी करायची आहे, करावी लागेल. तर आपण यामध्ये नवीन नोंदणीसुद्धा कशी करायची, जर तुम्ही आधीच नोंदणी केली असेल तर नवीन नोंदणी करण्याकरता तुम्हाला यावर यायचं आहे, नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे जर इंग्लिशमध्ये असेल तर तुम्ही इथे लँग्वेज सिलेक्ट चेंज करू शकता. तर इथे सर्वात आधी तुम्हाला जसे त्यांच्या शेत शेतकऱ्याचे नाव आधार कार्डवर असतील तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं. तर मी शेतकऱ्याचे नाव आधार कार्डनुसार टाकून देणार आहे. तर इथे तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वापरकर्ता I D तुम्ही तुम त्यांच्या नावाने सुद्धा बनवू शकता किंवा शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे वापरकर्ता I D तुम्हाला तयार करायची आहे. यामध्ये तुम्ही शेतकऱ्याचे नावसुद्धा टाकू शकता, त्यांचे नाव आणि सरनेम यामध्ये स्पेस न देता तुम्हाला इथे वापरकर्ता I D तयार करायची आहे. त्यानंतर तुम्ही एक दोन तीन चार जे पण असेल ते टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म पासवर्ड यामध्ये टाकायचा आहे. तर मी इथे कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा पासवर्ड टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ईमेल I D जर टाकायची असेल तर तुम्ही मॅन्डेटरी नाही आहे, जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुम्हाला चालू असायला हवा, कारण त्यावर एक ओ टी पी येत असतो. तर इथे तुम्हाला जो पण नोंदणी नसेल तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. तुम्ही इथे मोबाईल नंबर हा टाकून घेत आहे. त्यानंतर ओ टी पी सेंड करायचा आहे. ओ टी पी सेंड केल्या करता करण्याकरता तुम्हाला यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो पण मोबाईल नंबर दिला असेल त्यावर एक six digit O T P येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे ओ टी पी आलेला आहे तो टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला सिक्स डिजिट जो ओ टी पी आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हा कॅप्चा जसा का तसा फिल करायचा आहे. आधी तुम्हाला ओ टी पी तपासा यावर क्लिक करायचा आहे आणि तुमची ओ टी पी व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. तर मी इथे कॅप्चा फिल करून घेत आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. त्यानंतर व्यवस्थितरित्या तुमचा वापरकर्ता नेम वगैरे बघून घ्यायचा आहे. जर वापरकर्ता नेम जर येत नसेल तर तुम्ही डायरेक्टली त्या शेतकऱ्याचा आधार नंबर टाकू शकता. तर शक्यतो मी सांगेल की शेतकऱ्याचा आधार नंबरच वापरा तुम्ही वापरकर्तासाठी. त्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमचा O T P से सक्सेसफुली सेंड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कन्फर्म झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर आपला वापरकर्ता घेत नाही आहे, तर मी तुम्हाला आधीच सांगितलेले होते. तर इथे तुम्हाला वापरकर्त्यामध्ये शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. तर जो पण शेतकऱ्याचा आधार नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तर मी इथे शेतकऱ्याचा डायरेक्टली आधार नंबर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शेतकऱ्याचा हा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर सर्व डिटेल्स व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्ही हा वापरकर्ता I D save करू शकता, तिथे सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला वापरकर्ता I D टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी वापरकर्ता I D टाकून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे वापरकर्ता I D आणि पासवर्ड आलेला आहे. तर हा वापरकर्ता I D password टाकायचा आहे आणि ह्या कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल केल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. मी इथे कॅप्चा हा फिल करून घेत आहे. तर तुम्हाला इथे जर तुम्ही वापरकर्ता विसरला असाल तर तुम्हाला इथे तुम्ही आधार नंबरसुद्धा टाकून शेतकऱ्याचा आधार नंबर टाकूनसुद्धा इथे तुमचं लॉग इन हे करू शकता. तुम्ही इथे आधार नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन करायच्या आधी तुम्हाला जर वापरकर्ता I D टाकून तुमचं आधार व्हेरीफाईड करून घ्यायचा, त्यानंतरच तुम्हाला आधार कार्डवरून तुमचं लॉग इन होणार आहे. तर मी इथे ऑलरेडी आधार व्हेरीफाईड केलेला आहे. आधार व्हेरीफाईड केल्यानंतर तुम्हाला इथे जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर आधार पोर्टलवरून तुम्हाला हा ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी तपासा यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव दाखवण्यात जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची ही जी प्रोफाईल आहे ही प्रोफाईल शंभर टक्के कंप्लीट करायची आहे. तर शंभर टक्के प्रोफाईल कंप्लीट करण्याकरता व्यक्तिगत तपशील यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला बाकीची डिटेल्स फिल झालेली आहे. तर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जर चेंज करायचा असेल तर तुम्ही इथे चेंज करू शकता. जर तुम्हाला आणखी मोबाईल नंबर द्यायचा असेल तर व्यक्तिगत तुम्ही मध्ये इथे देऊ शकता. जर आणखी तुम्हाला अल्टरनेट मोबाईल नंबर द्यायचा असेल तर त्यानंतर तुम्हाला इथे जसं त्यांच्या आधार कार्डवर नाव असेल ते तुम्हाला फर्स्ट नेम इथे टाकून घ्यायचं. तुम्ही इथे फर्स्ट नेम टाकून घेताय. तर अशा प्रकारे तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचा आहे. शेतकऱ्याचं ज्याच्या नावाचा तुमचा सातबारा असेल त्यांचंच नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचं मिडल नेम म्हणजेच वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, सर्व व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे फिल करायचं आहे. तर मी इथे फिल करून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला शेतकऱ्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्ही टाकू शकता, मॅन्डेटरी नाही आहे, हा ऑप्शन सोडून दिला तरी चालेल. त्यानंतर जर तुम्ही इथे कुटुंब आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबातील असाल तर तुम्ही होय नाही करू शकता, जर नसल्यामुळे इथे नाही करताय. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जर माजी सैनिकमधून असाल तर तुम्हाला होय नाही करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर एस सी एस टी असाल तर तुम्ही इथे एस सी एस टीसाठी आणखी काही स्कीम राबवल्या जातात त्या तुम्ही इथे लाभ घेऊ शकता. तर मी इथे ओ बी सी कॅन्डिडेट असल्याकारणाने इतर करायचं आहे. जर तुम्ही एस सी एस टीतून असाल तर शक्यतो तुम्ही इथे एस सी एस टी असल्यास एस सी एस टीचा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही जर अपंगत्व असाल तर तुम्ही इथे होय करू शकता. होय केल्यानंतर तुमचं कोणतं अपंगत्व आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. जर होय केलं तर तुम्हाला अशा प्रकारे काही ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला तुम्ही परमनंटली अपंग आहे किंवा कधीपासून अपंग आहे ते तुम्हाला इथे टाकावं लागेल. जर तुम्ही इथे जे काही तुमचं अपंगत्व असेल ते तुम्हाला इथे टाकावं लागेल. तर मी इथे नसल्यामुळे इथे डायरेक्टली नाही करून घेत आहे. त्यानंतर तुमच्या अकाउंटला आधार लिंकिंग असणे जरुरी आहे, तर इथे होय करायचं आहे. जर नसेल तर तुम्हाला तुमचं अकाउंटला आधार लिंकिंग हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या पण अकाउंटला तुमचा आधार लिंकिंग असेल तो अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. तर इथे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर अकाउंट नंबर हा चुकायला नको, व्यवस्थित इथे तुम्हाला इथे फिल करायचा आहे. जो पण तुमचा अकाउंट नंबर असेल तो व्यवस्थित इथे तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. तर मी इथे अकाउंट नंबर हा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर हा देऊन द्यायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे I F C code टाकायचा आहे. I F C कोडसुद्धा चुकायला नको, व्यवस्थित इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर I F C code टाकल्यानंतर ब्रांच इथे तुम्हाला पाहायला मिळेल, जी पण ब्रांच असेल. त्यानंतर I agree करायचा आहे आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर आपली पस्तीस टक्के प्रोफाईल कंप्लीट झाली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस द्यायचा आहे. तर ॲड्रेस जो पण तुमचा रेसिडेंटल ॲड्रेस असेल, जो पण तुमच्या आधार कार्डवर ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाकायचा आहे. तर इथे मी ॲड्रेस टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही रुरल विभागातून असाल तर इथे तुम्ही डायरेक्टली त्यांचा ॲट पोस्ट जे पण असेल ते तुम्ही इथे टाकू शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस इथे टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही अर्बन एरियातून असाल तर जे पण तुमच्या आधार कार्डवर ॲड्रेस असेल तो व्यवस्थित इथे तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर पिनकोडसुद्धा देऊन द्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जो पण तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे पण गाव असेल, लक्षात द्या इथे तुम्हाला जो पण तुम्ही तिथे राहत आहे तो ॲड्रेस द्यायचा आहे, रेसिडेंटल ॲड्रेस. त्यानंतर ओके करायचं. जर तुमचा परमनंट ॲड्रेस सेम असेल तुम्हाला होय करायचा आहे आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल ही पंच्याहत्तर टक्के आता कंप्लीट झाली आहे. आता आपल्याला इथे शेतीची डिटेल्स भरायची आहे. तर शेतीची डिटेल्स भरण्याकरता जर तुमची शेती एकापेक्षा जास्त शेती असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे होय करू शकता. जर एकापेक्षा जास्त गावामध्ये तुमची शेती असेल तर माझ्याकडे एकच शेती असल्यामुळे इथे नाही केलेलं आहे. त्यानंतर जिथे तुमची शेती आहे तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जिथे तुमची शेती आहे तो तालुका सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर जिथे तुमची शेती आहे तो गाव सिलेक्ट करायचा आहे. लक्षात द्या, इथे तुमचं जिथे तुम्ही राहत आहे ती गाव न सिलेक्ट करता तुमची शेती जिथे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जरी तुम्ही नागपूर जिल्ह्यात राहत असाल आणि तुमची शेती जर अमरावती जिल्ह्यात असेल तरी चालेल, पण तुमची शेती जिथे आहे ती तुम्हाला इथे फिल करायचं आहे. ॲड्रेसच्या जागी ॲड्रेस फिल करायचा आहे आणि शेतीची डिटेल्सच्या ठिकाणी शेतीची डिटेल्स तुम्हाला इथे फिल करायचे आहे. तुम्ही ते सातबाऱ्यामध्ये पाहून घेत आहे, त्याप्रमाणे तुम्हाला इथे जिथे पण तुमचा सातबारा असेल तो तुम्हाला शोधायचा आहे आणि इथे तुम्हाला सातबाऱ्यानुसार टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमचा जो सातबारा आहे तो पाहायचा आहे आणि तुम्हाला सर्वात पहिले आधी सातबारा नंबर न टाकता इथे तुम्हाला आठ खाता संख्या टाकायचा आहे. लक्षात द्या, जो पण खाता संख्या असते ती तुम्हाला टाकायची आहे. तर ते खाता संख्या तुम्हाला हा जो डिजिटल सातबारा आहे यामध्ये जो फर्स्ट नंबरचा जो ऑप्शन आहे यामध्ये तुम्हाला खाता संख्या दिली आहे. तुमच्या जो पण शेतकरी असेल त्या शेतकऱ्याच्या नावासमोर असते ते तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही ते खाता संख्या टाकलेली आहे. त्यानंतर तुमचं जे पण क्षेत्र असेल ते टाकायचं आहे. जर झिरो पॉईंट असेल तर झिरो पॉईंट तसंच राहू द्यायचं आहे आणि जे पण क्षेत्र असेल ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सामायिक इथे सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं व्यक्तिगत असेल, सामायिक असेल तर सामायिक असेल तर तुम्हाला इथे झिरोच राहू द्यायचा आहे व्यक्तिगतमध्ये. जर तुमचं व्यक्तिगत असेल म्हणजेच जर तुमच्या सातबाऱ्यामध्ये एकच नाव असेल तर तुम्हाला व्यक्तिगतमध्ये जे पण तुमचं क्षेत्र असेल ते टाकायचं आहे. आणि सामायिक म्हणजे साम एका याच्या सातबाऱ्यामध्ये जर चार लोकांचे नाव असतील तर इथं तुम्हाला जे पण क्षेत्र आहे ते सामायिक याच्यामध्ये टाकायचं आहे. सामायिक याच्यामध्ये टाकल्यानंतर बाकीचे ऑप्शन तुम्हाला इथे जसे का तसेच राहू द्यायचे आहे. जर व्यक्तिगत असेल लक्षात द्या तर व्यक्तिगतमध्येच टाकायचं आहे आणि सामायिकमध्ये काहीच टाकायचं नाही. त्यानंतर तुमचं सिंचनाखाली आहे, जर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू टाकायचं आहे आणि शे सिंचनाखाली असेल तर सिंचनाखाली. त्यानंतर जतन करायचं आहे. जतन केल्यानंतर आणखी तुम्हाला जर शेती इन्क्लूड करायची असेल यामध्ये तर तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे एकच शेती असल्यामुळे इथे मी एकच शेती टाकणार नाही. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे आणखी शेती असेल तर तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे पिकाचा तपशील द्यायचा, जे पण तुम्ही पीक घेतलं असेल तर याआधी जे पीक घेतलेलं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मी इथे खरीप पीक घेतले असेल, मी खरीप पीक घेणार आहे. त्यानंतर जे पण तुमचं पीक असेल जे आपण याच्यामध्ये मोडत असेल ते पीक तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी ते फळपीक असेल ते फळपीक, जे कट कन्या कडधान्य असेल तर कडधान्य, तर मी ते त्यानंतर माझ्याकडे हरभरा असल्याकारणाने मी ते हरभरा सिलेक्ट केलेला आहे. जे पण तुमच्याकडे पीक असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर समावेश करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही यशस्वीरित्या यामध्ये जोडले गेलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुमची प्रोफाईल आता शंभर टक्के हे कंप्लीट झालेली आहे. तर आता आपल्याला अर्ज करायचा आहे, तर अर्ज करा यावर क्लिक करायचा आहे. जर तुम्हाला हा ऑप्शन मिळत नसेल तर मुख्य पृष्ठावर क्लिक करून तुम्हाला इथे अर्ज करा हा ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे बाब निवडायची आहे. तर बाब निवडण्याकरता तुम्हाला इथे सर्व ऑप्शन पाहायला मिळेल. तर बी बियाणे बियाणे, औषधे व खते यावर क्लिक करायचं आहे. तर इथे जे ऑप्शन दिलेलं आहे तीन नंबरचं बी बियाणे व खते, तर बाब निवडा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तर लक्षात द्या, जे प्रात्यक्षिक बियाणे आहे तर ते जे आपण बियाणे तयार करण्याकरता जे प्रात्यक्षिक करत असतो त्याला शंभर टक्के अनुदान आहे आणि जे आपण पेरणीकरता वापरत असतो तर त्याला प्रामाणिक बियाणे असे म्हटले जाते. तर प्रामाणिक बियाणे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही पेरणीकरता जर वापरत असाल तर तुम्हाला प्रामाणिक बियाणेच आवडा निवडायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. तर तुम्हाला त्यानंतर तुमचं जे पण शिवार असेल ते तुम्हाला इथे ॲटोमॅटिकली दाखवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला इथे पीक निवडून घ्यायचं आहे जे पण असेल ते. तर मी इथे माझ्याकडे मला तूर हवी आहे त्यामुळे मी इथे तूर सिलेक्ट करणार आहे. तुम्हाला जे पण असेल ते सर्व ऑप्शन इथे दिलेले आहेत, जे पण पीक हवं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर प्रामाणिक बियाणे तुम्हाला निवडायचं आहे. मी आधीच तुम्हाला सांगितले होते की प्रामाणिक बियाणे म्हणजे जे आपण पेरणीसाठी वापरत असतो ते तुम्हाला निवडायचं आहे आणि प्रात्यक्षिक म्हणजे जे बियाणे तयार करण्याकरता आपण प्रात्यक्षिक करत असतो त्याला प्रात्यक्षिक बियाणे असे म्हटले जाते. तर आपल्याला प्रामाणिक बियाणे सिलेक्ट करायचं आहे. प्रामाणिक बियाणे सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे दोन ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला जुने वाण नवीन वाण ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे जुने वाण घेणार आहे, तर जुने वाणवर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे पण व्हेरायटी तुम्हाला लागत असेल ते जी व्हेरायटी तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मी इथे व्हेरायटी सिलेक्ट करून घेत आहे. जे पण तुम्हाला व्हेरायटी लागत असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर तुम्हाला जे पण बियाणे लागत असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या आराजीप्रमाणेच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर तुम्ही जास्तीची जर जमीन निवडली तर तुम्हाला इथे आता माझं जे झिरो पॉईंट सत्तावीस आहे तर त्यामध्ये मला फक्त चार किलो तूर मिळणार आहे. तर तुम्ही त्यामध्ये जर जास्तीचा ऑप्शन मी निवडला तर तो तुम्हाला मिळणार नाही आहे. तर आता समजा मी झिरो पॉईंट चार केला तर तुम्हाला हा ऑप्शन माझ्यासाठी माझ्या क्षेत्रासाठी जास्तीचा झालेला आहे, त्यामुळे मला तोच ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मी पुन्हा इथे माझे बियाणे निवडून घेणार आहे, जे पण मला बियाणे हवे आहे. तर मला तूर हवी आहे त्यामुळे मी इथे तूर निवडणार आहे. तुमच्याकडे जे पण बियाणे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्रामाणिक बियाणेच निवडायचं आहे, लक्षात द्या. त्यानंतर तुम्हाला इथे जुने वाण नवीन वाण जे हवे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे पण कंपनीचे तुम्हाला बियाणे हवे असेल ते सिलेक्ट करायचे आहे आणि तिथे तुम्हाला तुमचं जे पण क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे बियाण्याची किलोमध्ये दाखवणार आहे, तर मला इथे चार किलो बियाणे दाखवणार आहे. तर तुमच्या जे पण तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला इथे बियाणे दाखवण्यात येईल. त्यानंतर जतन करा यावर क्लिक करायचं. त्यानंतर आणखी तुम्हाला जर काही स्कीमसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही इथे यसवर क्लिक करून तुमचं स्कीम निवडू शकता. तर मला इथे कोणते पण बियाणे आता याच्यामध्ये इन्क्लूड करायचे नाही, त्यामुळे मी इथे अशाच प्रकारे हे राहू देणार आहे. त्यानंतर अर्ज करण्याकरता तुम्हाला पुन्हा मुख्य पृष्ठावर जायचं आहे. तर मी इथे पुन्हा मुख्य पृष्ठावर जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे खाली तुमच्या याच्यामध्ये दाखवल्या जाईल जे पण तुम्ही बियाणे सिलेक्ट केलेलं आहे.
तर इथे तुम्हाला मुख्य पृष्ठावर येऊन जायचं आहे. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावर क्लिक केल्यानंतर ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा या बटनवर क्लिक करायचं आहे. पहा या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे मला जर तुमचे एकापेक्षा जास्त अर्ज असतील तर तुम्हाला इथे प्राधान्यक्रम निवडायचे आहे. तर मी इथे एकच अर्ज असल्यामुळे इथे एक निवडून घेत आहे. जर तुमचे या एकापेक्षा जास्त अर्ज असतील तर तुम्हाला इथे प्राधान्यक्रम द्यावा लागेल. त्यानंतर I agree करायचा आहे आणि अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे जर तुम्ही याआधी जर कधीच अर्ज अर्ज केला असेल या वर्षात तर तुम्हाला पेमेंट करावं लागेल नाही. जर तुम्ही याआधी जर अर्ज केला नसेल कोण्याही स्कीमला तर तुम्हाला इथे तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करावं लागेल. तर हे पेमेंट फक्त वर्षाला एकदा करावं लागते. एकदा केल्यानंतर तुम्ही ज्या पण mahadbt अंतर्गत स्कीम असतात त्या सर्व गोष्टीचा विनाशुल्क तुम्हाला याच्यामध्ये लाभ घेता येतो. तर हे पेमेंट तुम्हाला करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक पेमेंट स्लिप आणि तुमचे जे पण अर्जाची प्रिंट असते ती घेऊन घ्यायची आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ती प्रिंट तुम्हाला घेऊन तुम्हाला कृषी अधिकाऱ्याकडून कॉल येतील, ते घेऊन तुम्हाला तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे जायचं आहे आणि तुमचे बियाणे हे घेऊन यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढी तुमचा कृषी अधिकाऱ्याकडून कॉल येत नाही तेवढी तुम्हाला वाट पाहायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जर काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.